आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील अंबड MIDC Chunchale police चौकीच्या पथकाने गरवारे फाटा परिसरात कारवाई करीत ट्रकसह 15 लाखांचा गुटखा जप्त केला आहे. बुधवार दिनांक 29 मे रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. यात 20,000 रुपये किमतीचा प्रतिबंधित तंबाखू आणि ट्रक असा एकूण 15,12,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयितांना अटक केली आहे. चुंचाळे चौकीतील पोलीस नाईक समाधान चव्हाण यांना मिळालेल्या माहितीवरून बुधवार पहाटे CG 04 NW 9076ची तपासणी केली असता त्यात बंदी असलेला गुटखा आढळून आला. याबाबतची माहिती अन्न व औषध प्रशासन विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी PS Patil यांना देण्यात आली. त्यांनी या प्रकरणी पाहणी करून एकूण 180 पेट्या मिराज कीर कोकिल छाप तंबाखू जप्त केला. यावेळी सीताराम राजा मकवानी वय 46 आणि बबलू धनसिंग मकवानी वय 19, दोघे राहणार खरगाव, आशापूर, मध्य प्रदेश या दोन संशयितांना अटक करण्यात आली आहे. याबाबतचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मोगल करीत आहेत.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख साहेब यांनी अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. आज दिनांक 29/5/2024 रोजी पहाटे महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखू हे याची वाहतूक होणार असल्याबाबतची गोपनीय माहिती पोलीस शिपाई समाधान चव्हाण यांना मिळालेली होती. सदर माहितीच्या आधारे कारवाई करण्याकामी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार आणि पथक यांना सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार त्यांनी कारवाई करून एकूण ट्रक्स 15,12,000 रुपये किमतीचा मुद्देमाल सुगंधित तंबाखू हे हस्तगत केलेले आहे. अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी यांना माहिती देऊन त्यांच्याकरवी सदरची कारवाई करण्यात आलेली आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.